आणि त्यातून येथील शेतकऱ्यांचं आत्ता जे संकट आहे ते मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. याच्यावर नक्की काय वास्तव आहे हे पियुष गोयल साहेब सांगायला तयार नाही. हा दूषित अशा प्रकारचा आहार ज्या गायांना घातला जातो त्याच्या डेअरी प्रॉडक्टचं काय करायचं हे सगळं भारतीय बाजारपेठेमध्ये येऊ घातलेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय शेतकऱ्यांचं सबंधपणाने कंबरडं मोडणार आहे. पराजय झालेला असला तरी आपणच जिंकलेलो आहे याचं सादरीकरण करण्याचा उत्तम नमुना म्हणून आपल्याला आज अमेरिका भारत कराराबाबत पियुष गोयल साहेबांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेकडे पाहता येतं. जे तपशील समोर आलेले आहेत त्यामुळे स्पष्ट होत आहे की भारतीय उत्पादनांवर अमेरिका अठरा टक्के टेरिफ लावणार आहे. आजपर्यंत ते तीन पॉईंट दोन टक्के तीन टक्के इतकंच टेरिफ लावत होतं, आता ते अठरा टक्के असणार आहे. यात भारतीय शेतीचा आणि भारतीय व्यापाराचा फायदा कसा हे समजायला वाव नाही. दुसऱ्या बाजूला अमेरिकेमधल्या शेतकऱ्यांना तेथील सरकार साधारणपणाने प्रतिवर्षी साठ लाख रुपयाचं अनुदान प्रति शेतकरी देतं. भारतामध्ये हे अनुदान अत्यंत नगण्य आहे. अमेरिकेमध्ये जनुकीय तंत्रज्ञानाचा विकास होऊन त्याची परवानगी तेथील शेतकऱ्यांना देण्यात आल्यामुळे आणि तेथील लँड होल्डिंग जास्त असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचा उत्पादन खर्च कमी आहे आणि प्रति हेक्टरी उत्पादकता जादा आहे. त्यामुळे स्वाभाविकरित्या तेथील शेतीमाल स्वस्त आहे. हा शेतीमाल ज्यावेळी भारतीय बाजारपेठेमध्ये स्वस्तामध्ये उपलब्ध होईल त्यावेळी स्वाभाविकरित्या येथील भाव पडतील आणि त्यातून येथील शेतकऱ्यांचं आत्ता जे संकट आहे ते मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. याच्यावर नक्की काय वास्तव आहे हे पियुष गोयल साहेब सांगायला तयार नाही. अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये जे टेरिफ वॉर झालं त्याच्यामुळे अमेरिकेचं सोयाबीन घ्यायला चीनने नकार दिला. ते सोयाबीन जे जीएम पद्धतीच्या तंत्रज्ञानाने तयार झालेलं आहे त्याला मोठा ग्राहक हवा होता. त्या ठिकाणी मांस मिश्रित आहार पशु आहाराच्या रूपाने गायांना घातला जातो, त्यातून मोठ्या प्रमाणात दुधाचं प्रोडक्शन घेतलं जातं. हा दूषित अशा प्रकारचा आहार ज्या गायांना घातला जातो त्याच्या डेअरी प्रॉडक्टचं काय करायचं हा अमेरिकेसमोरचा मोठा प्रश्न होता. या कराराच्या दबावामुळे हा सगळा पशु आहार, पशु उत्पादन, त्याच्यामध्ये दूध आणि डेअरी प्रोडक्ट्स, त्याचबरोबर सोयाबीन आणि इतर वेगवेगळे पदार्थ, त्याचबरोबर कापूस हे सगळं भारतीय बाजारपेठेमध्ये येऊ घातलेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय शेतकऱ्यांचं सबंधपणाने कंबरडं मोडणार आहे. पियुष गोयल साहेबांच्या सबंध पत्रकार परिषदेमध्ये याची उत्तरं देण्यात आलेली नाहीये. तपशिलामध्ये ब्रह्मराक्षस लपलेला असतो. हा ब्रह्मराक्षस काय आहे तो सरकारने डिक्लेअर करण्याची आवश्यकता आहे. तपशील कराराचा सबंध दस्त हा डिक्लेअर करण्याची आवश्यकता आहे, तो सरकारने करावा, त्यातूनच खरं वास्तव समोर येईल. केवळ दावे करून चालणार नाही, तपशील द्या, अशा प्रकारची मागणी या पार्श्वभूमीवर किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं सरकारला आम्ही करतो आहोत.